Shri Gurucharitra अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री कुलदैवताय नमः. श्रीपाद श्री वल्लभाय नमः. श्री नरसिंह सरस्वते नमः. ओम नमो जी विघ्नहरा गजानना गिरिजा कुमारा जय जय लंबोदरा एकदंता शूर्पकर्णा. हाले विशिकर्ण युगुले तेथुनी जो का वारा उसळे त्याचे निवात विघ्न पळे विघ्नांतक म्हणती तुझ. तुझे शोभे आनन जैसे ताप्त कांचन किंवा उदित प्रभार मन तैसे तेज फाकतसे. विघ्न कानन छेदनाशी हात हरष घरिलाशी नागबंध गतीशी उरग यज्ञोपवीत. चतुर्भुज दिसेनिका विशालाक्षा विनायका प्रतिपाळीशी विश्वलोका निर्विघ्ने करुनिया. तुझे चिंतन जे करीती तया विघ्ने न बाधिती सगळा विष्टे साधिती अवलंबेशी. सकळ मंगल कार्याशी प्रथम वंदिजे तुम्हाशी चतुर्दश विद्यांशी स्वामी तुझी लंबोदरा. वेदशास्त्रे पुराणे तुझेची असेल बोलणे ब्रह्मादिक या कारणे स्तविला असे सुरवरी. त्रिपुर साधन करावयाशी ईश्वरे अर्चिले तुम्हाशी सहारवया दैत्यांशी पाहिले तुम्हाशी स्तविले. हरिहर ब्रह्मादिक गणपती कार्यारंभी तुझ वंदिती सकळा विष्टे साधिती तुझे नी प्रसादे. कृपानिधी गणनाथा सुरवराधिका विघ्नहर्ता विनायका वयदाता मती प्रकाश करी मज. समस्त गणांचा नायक तुझी विघ्नांचा अंतक तुते वंदिती जे लोक कार्य साधे तयांचे. सकळ कार्य आधारू तुझी कृपेचा सागरू करुणानिधी गौरी कुमारू मती प्रकाश करी मज. माझे मनी जी वासना तुवा पुरवावी गजानना साष्टांग करीतो न मना विद्या देई मज आता. नेनता होतो मतिहीन मनोनी धरिले तुझे चरण चौदा विद्यांचे निदान शरणागत वरप्रदा. माझ्या अंतकरणीचे व्हावे गुरुचरित्र कथन करावे पूर्ण दृष्टीने पावे ग्रंथ सिद्धी पाववी दातारा. आता वंदू ब्रह्मकुमारी जिचे नाम वागेश वागेश्वरी पुस्तक विना जिचे करी हंसवाहिनी असे देखा. म्हणून नमतो तुझे चरणी प्रसन्न व्हावे मज स्वामिनी राहुनिया माझी वाणी ग्रंथी रिगू करी आता. विद्या वेदशास्त्रांशी अधिकार जाना शारदेशी तिथे तिये वंदिता विश्वासी ज्ञानवय अवधारा. ऐक माझी विनंती द्यावी आता लीलामती विस्तार करावया गुरुचरित्रीमती प्रकाश करी मज. जय जय जगन्माते तुझी विश्ववाग्देवते वेदशास्त्रे तुझी लिखिते नांद विषयी येणे परी. माते तुझी वाग्वाणी उत्पत्ती वेदशास्त्र पुराणे वदता साई दर्शनी त्यांते अशक्य परियसा. गुरुचे नामे तुझी स्थिती स्थित म्हणती नरसिंह सरस्वती या कारणे मजवरी प्रीती नाम आपुले म्हणून.
खांब सूत्रींची बाहुली जैशी खेळती तया सूत्र सरशी, स्व स्वतंत्र बुधी नाही त्याशी वर्तताई अनेकाचे निमते. तैसे तुझे नि अनुमते माझे जीवे पेरी माते, कृपानिधी वाग्देवते म्हणून विनवी तुझा बाळ. म्हणून नमिले तुझे चरण व्हावे स्वामिनी प्रसन्न, द्यावे माते वरदान ग्रंथ रिगु करवी आता. आता वंदु त्रिमूर्तीशी ब्रह्मा विष्णू शिवांशी, विद्या मागे मी तयाशी अनुक्रमे करोनी. चतुर्मुखे असती ज्याशी करता जो का सृष्टीशी, वेद झाले बोलते ज्याशी, त्याचे चरणी नमन माझे. आता वंदु हृषीकेशी जो नायक त्या विश्वासी, लक्ष्मी सहित अहर्निशी क्षीरसागरी असे जाना. चतुर्बाहू नरहरी शंखचक्र गदाकरी, पद्महस्त मुरारी पद्मनाम परियसा. पितांबर असे कशी याला वैजयंती माळा गळा, शरणागत अभिष्ट सकळा देता होई कृपाळू. आता नमो शिवासी दरिली गंगा मस्तकेशी, पंचवक्र दहा भुजेशी अर्धांगी असे जगन्माता. पंचवदने असती ज्यासी संहारी जो या सृष्टीशी, म्हणून बोलती स्मशानवासी, त्याचे चरणी नमन माझे. व्याघांबर पांघरून सर्वांना असे सर्पवेष्टन, ऐसा शंभू उमारमन, त्याचे चरणी नमन माझे. नमन समस्त सुरवरा सिद्ध साध्या उदारा, गंधर्व यक्ष किन्नरा ऋषीश्वरा नमन माझे. वंदू आता कवी कुळाशी परशरादी व्यासांशी, वाल्मिकादी सकळांशी नमन माझे परियसा. नेने कवित्व असे कैसे म्हणून तुम्हा विनवित असे, ज्ञान द्यावे जी बरवसे आपुला दास म्हणून. नकळे ग्रंथ प्रकार नेने शास्त्रांचा विचार, भाषा नये महाराष्ट्र म्हणून विनवी तुम्हासी. समस्त तुम्ही कृपा करणे माझे या वचना साह्य होणे, शब्दबुद्धी तीही नेने कविकुळ तुम्ही प्रतिपाळा. ऐसे सकळ ऐका विनोनी मग द्याईले पूर्वज मनी, उभय पक्ष जनक जननी महात्म्य पुण्य पुरुषांचे. अपस्तवंश आखेशी गोत्र कौंडिन्य महर्षी, साखरे नाम ख्यातीशी सायंदेव पासाव. त्यापासून नागनाथ देवराय व तयाचा सुत सदा श्री गुरुचरण यात गंगाधर जनक माझा. नमन करिता जनक चरणी माता पूर्वज ध्यातो मनी, जोका पूर्वज नामधारणी अश्वलायन शाखेचा. काश्यपाचे गोत्री चौंडेश्वरी नामधारी, वाघे जैसा जनो अवधारी अथवा जनक गंगेचा. त्याची कन्या माझी जननी निश्चय जैसी भवानी, चंपा नामे पुर पुण्यखानी स्वामिनी माझी परियसा. नमिता जनक जननीशी नंतर नमो श्री गुरुशी, घालीमती प्रकाशी गुरुचरण स्मरावया. गंगाधराचे कृषी जन्म झाला परियसी सदा घ्या घ्याय श्री गुरुशी एका भावे निरंतर. म्हणून सरस्वती गंगाधर करी संताशी नमस्कार, श्रोतया विनवी वारंवार क्षमा करणे बालकाशी. वेदाभ्यास सन्नासी येती योगेश्वर तपासी सदा घ्याती ध्याती श्री गुरुशी तयाशी माझा नमस्कार. विनवतीशी समस्तांशी अल्पमती आपणासी माझे बोबडे बोलासी सकळ तुम्ही अंगीकारा.
तावन मात्र माझे मती नेने काव्य उत्पत्ती. जैसे श्री गुरु निरोपती तेने घरी सांगत. पूर्वापारामुचे वंशी गुरु प्रसन्न हरनिशी निरोप देती माते परियसी चरित्र आपुले विस्तारावया. मने ग्रंथ कथन करी अमृत घट स्वीकारी तुझे वंशी परंपरी लादती चारी पुरुषार्थ. गुरुवाक्य मज कामधेनू मनी नाही अनुमानू सिद्धी पावविनार आपणू श्री नरसिंह सरस्वती. त्रिमूर्तीचा अवतारू झाला श्री नरसिंह सरस्वती नर कवन जाणे याचा पार चरित्र कवनान वर्णवे. चरित्र ऐसे श्री गुरुचे वर्णू न शके मी वाचे अज्ञापन ऐसे श्री गुरुचे म्हणून वाचे बोलत असे. ज्यास पुत्र पौत्री असे चाड त्याची कथा हे असे गोड लक्ष्मी वसे अखंड तया भुवनी परियेचा. ऐशी कथा जयाचे घरी वाचिती नित्य प्रेम भरी स्त्रियायुक्त निरंतरी नांदती पुत्र कलत्रयुक्त. रोग नाही तया भुवनी सदा संतुष्ट गुरु कृपे करोनी निसंदेह साता दिनी ऐकता बंधन तुटे जाना. ऐशी पुण्य पावन कथा सांगेन ऐक विस्तारता सायास विन होय साध्यता साध्य फल प्राप्त होय. निदान लादे प्रयासी तरी कष्ट का सायासी विश्वास माझ्या बोलासी ऐका श्रोते चित्ते. आम्हा साक्षी ऐशे घडले म्हणून विनवितसे बळे श्री गुरु स्मरण असे भले अनुभवा हो सकळीक. तृप्ती झाली यावरी ढेकर देती जैसे जेवणार गुरु महिमेचा उद्धार बोलत असे अनुभवनी. मी सामान्य म्हणून उदास व्हाल माझे वचनी मक्षिकेच्या मुखातून मधु केवी ग्राह्य होय. जैसे शिंपल्यात मुक्ता फळ अथवा कर्पूळ कर्दळ विचारी पा अश्वत्थ मूळ कवना पासवत्पत्ती. ग्रंथ कराल उदास वाकुड कृष्ण दिशे ऊस अमृतवत निघे त्याचा रस वृष्टी द्यावी त्यावरी. तैसे माझे बोलणे ज्याची चाड गुरुस्मरणे अंगीकार करणार शाने अनुभविती एक चित्ते. ब्रह्मरसाची गोडी अनुभवता फळे रोकडी या बोलाची आवडी जैसे ज्यासी संभवे अनुभव. गुरुचरित्र कामधेनू ऐकता होय महाज्ञानू श्रुती करोनिया सावध मनु एक चित्ते परियेसा. श्री गुरु नरसिंह सरस्वती होते गाणगापुरी ख्याती महिमा त्याची अत्यद्भुती सांगे ऐका एक चित्ते. तया ग्रामी वसती गुरु म्हणून महिमा असे थोरू जाणती लोक चौ राष्ट्रू समस्त जाती यात्रेशी. येथे राहून आराधिती त्वरित होय फलप्राप्ती पुत्र दारा धन संपत्ती जे जे इच्छिले होय जाना. लादून या संताने नाम ठेविती नामकारणे संतोष रूपे येऊन पावती चारी पुरुषार्थ. ऐसे असती वर्तमानी भक्त एक नामकरणी कष्ट तसे अतिगहनी सदा घ्या ध्याय गुरु श्री गुरुशी. ऐशी मनी व्याकुळीत चिंतेने वेष्टीला बहुत श्री गुरु दर्शना जाऊ म्हणत निर्वाण मानसे निघाला. अति निर्वाण अंतकरणी लय होऊनी गुरुचरणी जातो शिष्य शिरोमणी विसरोनी शुधा दोषा. निर्धार करोनी मानसी मने पाहिन श्री गुरुशी अथवा सांडीन देहासी जड स्वरूपे काय काज. ज्याचे नामस्मरण करिता दैन्य हानी होय त्वरिता पण तैसा नामांकिता किंकर म्हणतसे.
दैव असले आपले उणे तरी का भजावे श्री कुलचरण परिस लावता लोहा जान सुवर्ण केवी होतसे. तैसे तुझे नाम परिसे माझे हृदय सदा वसे माते कष्टी सायासे ठेविता लाज कवनासी. या बोलाची या हेवा मनी दरोनी पाहावा गुरुमूर्ती सदाशिवा कृपाळू वा सर्वभूती. अतिव्याकुळ अंतकरणे निंदा स्तुती आपुली वाणी कष्टला भक्त नाम करणे करिता होय परियेसा. राग स्वच्छा ओवी बद्ध म्हणावे अजी माऊने पंढरीचे रावे वंदु विघ्नहरा भावे नमोते सुंदरा शारदेशी. गुरुची त्रयमूर्ती मनती वेद श्रुती सांगती दृष्टांती कलियुगात कलियुगात ख्याती नरसिंह सरस्वती भक्तांशी सारथी कृपा सिंधू कृपा सिंधू भक्ता वेद वाखानिता त्रयमूर्ती गुरुनाथा मनोनिया. त्रयमूर्तीचे गुण तू एक निदान भक्तांशी रक्षण दयानिधी दयानिधी यती विनवितो मी श्रीपती नेने भावभक्ती अंतकरणी अति करणी स्थिरू नवे बा श्री गुरु तू कृपा सागरू पाव वेगी पाव वेगी आता नरहरी अनंता बाळा लागी माता केवी टाकी. तू माता तू पिता तुची सखा भ्राता तुझी कुळदैवता परंपरी वंश परंपरी धरुणी निर्धारी भजतो मी नरहरी सरस्वतीशी. सरस्वती नरहरी दैन्य माझे हरी म्हणून मी निरंतरी सदा कष्टेव सदा कष्ट चिंता का हो देशी आता कृपा सिंधू भक्ता केवी होसी. कृपा सिंधू भक्ता कृपाळू अनंता त्रयामूर्ती जगन्नाथा दयानिधी. त्रयमूर्ती तू होसी पाळीसी विश्वासी समस्त देवांसी तुची दाता समस्त देवासी तुची दाता होसी मागवो मी कवनासी तुझ वाचोनी तुझ वाचोनी आता असे कवन दाता विश्वासी पोषिता सर्वज्ञ तू. सर्वज्ञाची खून असे हे लक्षण समस्तांचे जाणे कवन ऐसा. सर्वज्ञ म्हणोनी वाणीती पुराणी माझे अंतकरणी नये साक्षी. कवन कैशा परी असती भूमीवरी जाणी जेची तरी सर्वज्ञ तो. बाळक तान हे नेने बाप माये कृपा केवी होय माता पित्या. दिलिया वाचोनी न देववे म्हणोनी असेल तुझे मनी सांग मज. समस्त मही तळी तुम्हा दिले बळी त्याते हो पातळी बैसविले. सुवर्णाची लंका तुवा दिली एका तेने पूर्वी लंका कवना दिली. अडळ ध्रुवासी दिले हसी केशी त्याने हो तुम्हासी काय दिले.
निशत्र करुणी निशत्र करुणी विप्राते मोदिनी देता तुम्हा कोणी काय दिले. सृष्टीचा पोषक तुची देव एक तुते मी मशक काय देऊ. नाही तुम्हा जरी श्रीमंत नरहरी लक्ष्मी तुझे घरी नांदतसे. याहुनी आमासी तू काय मागसी सांग हसी केसी काय देऊ. मातेचे ओसंगी बैसोनिया बाळवेगी पसरी मुख सुरंगी स्तन कांक्षेसी. बाळापाशी माता काय मागे ताता ऐक श्री गुरुनाथा काय देऊ. घेऊन या देता नाम नाही दाता दयानिधी म्हणता बोल दिशे. देऊ न शकसी म्हणे मी मानसी चौदाही भुवनासी तुची दाता. तुझे मनी पाही असे अनेक काही सेवा केली नाही म्हणून या. सेवा घेऊन या देणे हे सामान्य नाम नसे जाण दातत्वासी. तळी बावी विहिरी असती भूमी वरी मेघ तो अंबरी वर्ष तसे. मेघाची ही सेवा न करिता स्वभावा उदक पूर्ण सर्वा केवी करी. सेवा अपेक्षिता बोल ऐसे दाता दयानिधी म्हणता केवी साजे. नेने सेवा कैसी स्थिर होय मानसी माझे वंशोवंशी तुझे दास. माझे पूर्वजवंशी सेविले तुम्हांसी संग्रह बहुवसी तुझे चरणी. बापाचे सेवेसी पाळीती पुत्रांशी तेवी त्व आमासी प्रतिपाळावे. माझे पूर्वधन तुम्ही घ्यावे ऋण का वा का बा नये करुणा कृपा सिंधू. आमुचे आम्ही घेता का बा नये चित्ता मागेन मी सत्ता घेईन आता. आता मज जरी न दिसी नरहरी तितो निवेवरी घेईन जाना. दिसतसे आता कठीणता गुरुनाथा दास मी अंकिता सनात. आपले आपुले समान असेल कवन तया सवे मन कठीण कीजे. कठीण कीजे हरी तुवा दैत्यावरी प्रल्हाद कैवारी सेवकांशी. सेवका बाळकाशी करू नये ऐशी कठीणता परियेशी बरवे न दिसे. माझी अपराधी दरोनिया बुद्धी अंतकरण क्रोधी पहासी जरी.
बाळक मातेशी बोले निष्ठुरेशी, अज्ञान मायेशी मारी जरी. माता त्या कुमराशी कोपन दरी कैशी, अलिंगोनी हर्षी सांबोखी पा. कवन्या प्रादेशी न घालीशी आम्हाशी, अहो अशी केसी सांगा मज. माता हो कोपाशी बोले बाळकाशी, जावनी पितयाशी सांगे बाळ. माता कोपे जरी एखादे अवसरी, मा पिता कृपा करी संभोकुनी. तू माता तू पिता कोपसी गुरुनाथा, सांगो कवन आता क्षमा करी. तुची स्वामी ऐसा जगी झाला ठसा, दास तुझा भलतसा प्रतिपाळावा. अनाथ रक्षक म्हणती तुझ लोक, मी तुझा बाळक प्रतिपाळावे. कृपाळू म्हणोनी वनिती वानिती पुराणी, माझे बोलकानी न घालीसीच. नायकाशी गुरुराना माझे करुणा वचना, काय दुषितपणा तुझा असे. माझे करुणा वचना न ऐकती तुझे कान, ऐकोनी पाषाण विखुरतसे. करुणा करी ऐसे वानिती तुझ पिसे, अजूनी तरी कैसे कृपा नये. ऐसे नामांकित विनविता त्वरित, कृपाळू श्री गुरुनाथ आले वेगी. वत्सा लागी धेनू जैशी धावनी, जैशी धावनू तैसे श्री गुरु आपणू आले जवळी. येताची गुरुमुनी वंदे नाम करणी, मस्तक ठेवणे चरण युग्मी. केश तो मोकळी जाडी चरण धुळी, आनंदाश्रू जळी अंग्री क्षाळी. हृदय मंदिरात बैसोनी व्यक्त, पूजा उपचारित षोडश विधी. आनंद भरित झाला नामांकित, हृदय श्री गुरुनाथ स्थिरावला. भक्तांच्या हृदयात राहे श्री गुरुनाथ, संतोष बहुत सरस्वतीसी. इति श्री गुरुचरित्र परम कथा कल्पतरो श्री नरसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्ध नामधारक संवादे मंगल चरण नाम प्रथमो अध्याय. श्री गुरु दत्तात्रेय अर्पणमस्तु.